सत्य अहिंसेचा मार्ग साऱ्या जगाला दाखवणारे महात्मा गांधीजी आणि जय जवान जय किसान असा नारा देणारे लाल बहादूर शास्त्रीजी यांचा जन्मदिवस आपण दोन ऑक्टोबर रोजी साजरा करत आहोत. तर या निमित्ताने तुम्ही सुद्धा सूत्रसंचालनाची जबरदस्त तयारी करतच असाल, तर आम्ही घेऊन आलोय तुमच्यासाठी साधं, सोपं, सुंदर आणि व्यासपीठ गाजवून देणारं एक आगळं वेगळं सूत्रसंचालनाचं कम्प्लीट रेडीमेड फॉर्मॅट. चला तर जास्त वेळ न करता आपण पाहूया सूत्रसंचालनाचं फॉर्मॅट. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत का पाहावा आधी ते आपण पाहूया. यामध्ये एक उत्तम सुरुवात, मध्ये मध्ये चारोळ्या आणि त्याचबरोबर रूपरेषा सुद्धा दिलेली आहे. तर सूत्रसंचालनाचं एक कम्प्लीट पॅकेज तुम्हाला इथेच मिळेल, त्यामुळे तुम्हाला हे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि हो, महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्रीजी यांच्याबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या प्रेरणादायी घटना हव्या असतील तर अवश्य MARATHI SHALA YouTube चॅनलला भेट द्या, तुम्हाला तिथं कंप्लीट माहिती मिळेल. चला तर जास्त वेळ न घेता आपण सुरुवात करूया सूत्रसंचालनाला. प्रथम आपण पाहूया कार्यक्रमाची पत्रिका किंवा रूपरेषा कशी आहे. प्रथम अध्यक्ष निवड, त्याच्यानंतर अनुमोदन, ईशस्तवन, स्वागत गीत, प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन, मान्यवर परिचय, मान्यवर स्वागत, प्रास्ताविक भाषण, विद्यार्थी भाषणे, शिक्षक भाषणे, बक्षीस वितरण, मान्यवर किंवा प्रमुख वक्त्यांचे भाषण, अध्यक्षीय भाषण आणि सर्वात शेवटी आभार प्रदर्शन. तर ही आहे आमच्या कार्यक्रमाची रूपरेषा. चला तर आपण सुरुवात करूया. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सत्यमेव जयतेचा नारा अजूनही दुमदुमे आसता मंदी. नका वाईट पाहू, बोलू ऐकू, शिकवण दिली सत्याची, चले जाऊ म्हटले ब्रिटिशांना, बॅरिस्टरची झुंज शर्तीची, मिळवून दिले स्वातंत्र्य भारतास, सत्य अहिंसेच्या मार्गाने बनले राष्ट्रपिता. पदवी महात्मा, भारतवासियांनी दिली प्रेमाने, भारतवासियांनी दिली प्रेमाने. मित्रांनो, ईश्वर सत्य आहे असे म्हणण्यापेक्षा सत्य हेच ईश्वर आहे असे म्हणा, असे सांगणाऱ्या राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा जन्मदिवस. देशात दरवर्षी दोन ऑक्टोबरला महात्मा गांधी यांचा जन्मदिवस साजरा केला जातो. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधीजी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर जय जवान जय किसान असा नारा देणारे, भारत पाक युद्धाच्या वेळी राष्ट्रीय अस्मिता आणि कणखर धोरणाचे दर्शन साऱ्या जगाला दाखवणारे, हरित क्रांती, दुग्ध उत्पादन यामध्ये क्रांती मिळवून दाखवणारे भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचा सुद्धा जन्मदिवस आहे. आदरणीय शिक्षक, मुख्याध्यापक आणि माझ्या मित्रांनो, पुन्हा एकदा उपस्थित सर्वांचे आजच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. अध्यक्षीय निवड. मित्रांनो, कोणतेही योजलेले कार्य व्यवस्थित पार पडण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी एका खंबीर नेतृत्वाची गरज असते आणि आजच्या या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व अध्यक्षीय स्थान श्री सौ यांनी स्वीकारावे अशी विनंती. सहकारी शिक्षक शिक्षिकेने यास अनुमोदन द्यावे. अनुमोदन.
या कार्यक्रमाचे खंबीर नेतृत्व एक प्रभावशाली व्यक्तिमत्व श्री सौ यांच्या अध्यक्ष निवडी सर्व शिक्षक, विद्यार्थी व पालकांच्या वतीने मी अनुमोदन देत आहे. धन्यवाद. यानंतर ईशस्तवन. आराधना मनोभावे तुझ ईश्वरा आज या मंगल समयी करतो आहे. जगत कल्याणाची कामना तुझ पुढे, गुणगान आज तुझेच गातो आहे, तुझेच गातो आहे. यानंतर ईश्वरीय स्मरणाने कार्यक्रमाची सुंदर सुरुवात करण्यासाठी म्हणजेच ईशस्तवनासाठी मी आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींना व्यासपीठावर बोलवतो. धन्यवाद. मित्रांनो, यानंतर स्वागत गीत. यानंतर उपस्थित सर्वांचे आपल्या मधुर कंठातून शब्दसुमनाने स्वागत करण्यासाठी मी पुन्हा एकदा आमच्या शाळेच्या विद्यार्थिनींना व्यासपीठावर आमंत्रित करतो किंवा करते. धन्यवाद. यानंतरचा पुढील टप्पा आहे प्रतिमा पूजन किंवा दीपप्रज्वलन. या ठिकाणी एक सूचना तुम्हाला दिलेली आहे. महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्रीजी यांचे फोटो दीपप्रज्वलनासाठी समई व इतर पूजेची तयारी त्या ठिकाणी असणे हे गरजेचं आहे. चला तर आपण चारोळीने याची सुरुवात करूया. अहिंसा ही मनुष्याची सर्वात मोठी ताकद आहे, हे जगातील कोणत्याही हत्यारापेक्षा अधिक ताकदवान आहे असा विश्वास बाळगणाऱ्या गांधींनी जगाला अहिंसेची शिकवण दिली आणि जय जवान जय किसान असा नारा देणारे, कणखर धोरणाचे दर्शन जगाला दाखवणारे, हरित क्रांती, दुग्ध उत्पादन यामध्ये क्रांती मिळवून देणारे भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांचे फोटोपूजन या ठिकाणी आता संपन्न होणार आहे. तर यासाठी व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करते करतो की त्यांनी महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री यांचे फोटोपूजन व दीप प्रज्वलन यासाठी समोर यावे. मित्रांनो, या ठिकाणी एक सूचना दिलेली आहे. प्रथम महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांचे फोटोपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करून घेणे किंवा अध्यक्ष किंवा मुख्य हस्ते अतिथींच्या हस्ते किंवा तुमच्या शाळेतील मुख्याध्यापकांच्या हस्ते फोटोपूजन करून घेऊ शकता. यानंतर दीप प्रज्वलनासाठी सर्व मान्यवरांना विनंती केली पाहिजे. जेव्हा गांधीजींचे आणि लाल बहादूर शास्त्रीजींचे फोटोचे पूजन चालू असते त्यावेळेला तुम्ही ह्या ओळी म्हणू शकता. सत्य अहिंसेचे पुजारी जन्मले गुजरातच्या पोरबंदर ग्रामी, माता पुतळाबाई, पिता करमचंद गांधी, नामकरण केले मोहनदास गांधी. साधी राहणी उच्च विचारश्रेणी, सत्य अहिंसेचे नित्य पुजारी, स्वदेशी वस्तूंचे सन्मान करते, दाखवली उपोषणाची ताकद, भरी सत्याग्रहाची अफाट ताकद दाखवून दिली जगतामध्ये. सत्यमेव जयतेचा नारा अजूनही दुमदुमे आसतामंदी, नका वाईट पाहू बोलू ऐकू शिकवण दिली सत्याची, चले जाऊ म्हटले ब्रिटिशांना बॅरिस्टरची स्वातंत्र्य झुंज शर्तीची, मिळवून दिले स्वातंत्र्य आम्हा भारता भारतीयांस, सत्य अहिंसेच्या मार्गाने बनले राष्ट्रपिता, पदवी महात्मा भारतवासियांनी दिली प्रेमाने. हे राम हे शब्द अखेरचे दर्शवतात जीवन साधना, जन्मला या भारतभूमीत असा महात्मा, हे आपले सौभाग्य म्हणा, हे आपले सौभाग्य म्हणा. या ओळी तुम्ही जेव्हा फोटो पूजन चालू असते त्यावेळेला तुम्ही म्हणू शकता.
प्रथम मी आजच्या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी श्री सौ यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुंदर सुरुवात करावी अशी विनंती करते करतो. याचबरोबर उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमास चालना द्यावी. जेव्हा दीप प्रज्वलन चालू असते, एक सूचना आहे, दीप प्रज्वलन आणखीन सुंदर करावयाचे असेल तर जेव्हा मान्यवर दीप प्रज्वलन करत असतात तेव्हा तुम्ही उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना दीपस्तुती म्हणायला सांगू शकता किंवा तुम्ही स्वतः माईकवर दीपस्तुती म्हणू शकता. ते म्हणजे दीपज्योती परज्योती दीपज्योतिर जनार्दन दीपो हरतु मे पापम दीपज्योतिर नमोस्तुते शुभम करोतु कल्याणम आरोग्यम सुख संपद द्वेषबुद्धी विनाशाय आत्मज्योतिर नमोस्तुते आत्मज्योती प्रदीप्ताय ब्रह्मज्योती नमोस्तुते ब्रह्मज्योती प्रदीप्ताय गुरुज्योती नमोस्तुते. किंवा तुम्हाला वरील दीपस्तुती अवघड जात असेल तर या ठिकाणी आणखीन एक दिले जे कार्यक्रमाला सुंदर वाटेल. अहिंसा परमो धर्म अहिंसा परम तप अहिंसा परमम सत्यम यतो धर्म प्रवर्तते. याचा अर्थ असा होतो की अहिंसा हा परम धर्म आहे, अहिंसा हे परम तप आहे आणि अहिंसा हेच परम सत्य आहे ज्यामुळे धर्म पुढे जातो. ह्या दोन कोट्स तुम्हाला तुमचं दीप प्रज्वलन सूत्रसंचालन आणखीन सुंदर बनवण्यास मदत होईल. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी विनंती करावी. यानंतर मान्यवर परिचय. मित्रांनो, आतापर्यंत हा व्हिडिओ आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, सुंदर चारोळ्यांसाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. नोट किंवा सूचना, व्यासपीठावर उपस्थित मान्यवरांना त्यांचा शैक्षणिक सामाजिक कर्तृत्वानुसार परिचय करून द्यावा. त्यांचा परिचय आधीच क्रमानुसार लिहून घेतलेला असावा. जर सूत्रसंचालक मान्यवर परिचय करत नसेल तर जो कोणी मान्यवर परिचय करणार आहे अशा सहशिक्षकाचे नाव तयार ठेवणे. मित्रांनो, यानंतर मी आमच्या शाळेचे सहशिक्षक सहशिक्षिका श्री सौ यांना विनंती करतो की व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे परिचय करून देण्यासाठी त्यांनी व्यासपीठावर यावे. धन्यवाद. आता काही वेळा सूत्रसंचालकालाच मान्यवर परिचय करून द्यावयाची वेळ येते. अशा वेळेला मी एक फॉर्मॅट दिलेला आहे. जर तुम्ही मान्यवर परिचय करून देणार असाल तर या ठिकाणी मान्यवर परिचय लिहून घेण्यासाठी मी जागा सोडलेली आहे. या ठिकाणी तुम्ही त्यांच्या कर्तृत्वानुसार मान्यवर परिचय लिहून घेऊ शकता. यानंतर मान्यवर स्वागत. या ठिकाणी पुन्हा एक सूचना आहे, एखादे पुस्तक, झाडाचे रोप अशा वस्तू देऊन तुम्ही मान्यवरांचे स्वागत करू शकता. याची तयारी सुद्धा आधीच करून ठेवणे. चला तर सुरुवात करूया सुंदर चारोळ्यांनी. मान्यवरांच्या आगमनाने हर्षित झाला सारा मेळा, धन्य धन्य हो मी करीतो हा स्वागताचा सोहळा, हा स्वागताचा सोहळा. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका श्री सौ यांना विनंती करते की त्यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत करावं. पुन्हा एक सूचना आहे, जर स्वागत भाषण तुम्हीच करत असाल तर एखाद्या स्वागत भाषणाचे स्वरूप कसे असेल ते आपण पाहूया. पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष दाहला मनमंदिरात, करीतो प्रेमभावे आपले स्वागत या विद्या मंदिरात.
आजच्या या कार्यक्रमामध्ये अध्यक्षीय स्थान स्वीकारलेल्या श्री सौ यांचे पुस्तक, पुष्प, झाडाचे रोप देऊन स्वागत करावे अशी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक श्री सौ यांना विनंती करतो करते. धन्यवाद. यानंतर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित प्रमुख पाहुणे श्री सौ यांचे पुस्तक, पुष्प, झाडाचे रोप देऊन स्वागत करावे असे मी आमच्या शाळेचे सहशिक्षक श्री सौ यांना विनंती करतो करते. धन्यवाद. मित्रांनो, यानंतर याच प्रकारे व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून घ्यावे किंवा एकाच वेळी इतर राहिलेल्या मान्यवरांचे विद्यार्थी प्रतिनिधींच्या हस्ते पुष्प, पुस्तक, झाडाचे रोप देऊन स्वागत करून घेणे हे वेळेच्या बंधनावर अवलंबून असते. यानंतर स्वागत स्वीकारलेल्या मान्यवरांचे आणि स्वागत केलेल्या शिक्षक विद्यार्थ्यांचे धन्यवाद. प्रास्ताविक भाषण. अहिंसक पद्धतीने देशाला स्वातंत्र्य मिळवून देणाऱ्या महात्मा गांधीजी यांचा वाढदिवस आंतरराष्ट्रीय अहिंसा दिन म्हणून साजरा केला जातो. त्या पाठीमागचा उद्देश आणि आजच्या कार्यक्रमाचे स्वरूप हे सर्व तुम्हाला सांगण्यासाठी म्हणजेच प्रास्ताविक भाषण देण्यासाठी मी आमच्या शाळेचे मुख्याध्यापक मुख्याध्यापिका श्री सौ यांना विनंती करतो करते. धन्यवाद. मित्रांनो, जर तुमच्यावर प्रास्ताविक भाषणाची वेळ असेल, म्हणजे तुम्ही सूत्रसंचालन करत आहात पण तुमच्या कलिगला किंवा एखाद्या शिक्षकांना प्रास्ताविक भाषण हवे असेल तर ते सुद्धा आम्ही आमच्या या युट्यूब चॅनलवर अपलोड केलेलंच आहे. तिथे जाऊन तुम्ही अवश्य भाषण पाहू शकता. यानंतर विद्यार्थ्यांची भाषणे. प्रास्ताविक वाचनानंतर विद्यार्थ्यांची भाषणे घेण्यासाठी आधी विद्यार्थ्यांची यादी तयार असली पाहिजे. आज महात्मा गांधीजी व लालबहादूर शास्त्रीजी यांच्याबद्दल आपले विचार व्यक्त करण्यासाठी आमच्या समोर येत आहेत आमचे चिमुकले, आमचे छोटे विद्यार्थी. चला तर टाळ्यांनी स्वागत करूया आमच्या विद्यार्थ्यांच्या भाषणाला. मित्रांनो, या ठिकाणी विद्यार्थ्यांची यादी तयार करून घ्या. आता यामध्ये दोन किंवा तीन विद्यार्थ्यांची भाषणं झाल्यानंतर तुम्ही या दिलेल्या चारोळ्या वापरू शकता. मौन हा सर्वात सशक्त भाषणाचा मार्ग आहे, जे हळूहळू सर्व जगाला ऐकू जाईल, असे विचार व्यक्त केलेल्या या विद्यार्थ्याचे धन्यवाद. अहिंसा हे दुर्बलांचे नाही तर बलवानांचे शस्त्र आहे अशा भावना व्यक्त केल्याबद्दल या विद्यार्थ्याचे धन्यवाद. चूक करणे हे जितकं महत्वाचं नाही तितकंच सत्याच्या मार्गावर टिकून राहणं हे महत्वाचं आहे या शब्दात आपले विचार व्यक्त केल्याबद्दल या विद्यार्थ्याचे धन्यवाद. अशा प्रकारे तुम्ही या चारोळ्यांचा वापर करू शकता. यानंतर शिक्षकांची भाषणे, यासाठी सुद्धा तुमची यादी आधीच तयार असली पाहिजे आणि शिक्षकांना भाषण हवे असेल तर त्याचं लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये आहे. आणि या शिक्षकांच्या भाषणामध्ये तुम्ही मध्ये मध्ये वापरण्यासाठी मी चारोळ्या दिल्या आहेत. जगाला दाखविता प्रेमाचा मार्ग, गांधीजींच्या तत्वांनी गाजविला जग. सत्य, अहिंसा, प्रेम हे त्रिसूत्र, गांधीजींच्या मार्गावर चालत राहू, सदाच सच्चरित्र, सदा सच्चरित्र असे विचार व्यक्त केलेल्या आमच्या शाळेचे शिक्षक यांचे धन्यवाद. खूप त्रास असतानाही प्रामाणिक राहणे, संपत्ती भरपूर असतानाही साधे राहणे, अधिकार असतानाही नम्र राहणे आणि रागात असतानाही शांत राहणे यालाच खरा अहिंसेचा मार्ग म्हणतात असे गांधीजींचे विचार व्यक्त केल्याबद्दल या शिक्षिकेंचे धन्यवाद.
एक लाल और एक थे बापू, कहाँ है अब ऐसे लाल और बापू. दोनों ने जीवन सर्वस्व किया न्यौछावर अपनी इस जननी के खातिर. जाओ मिलकर दिया, आओ मिलकर दिया जलाए, जन्मदिन उनका मनाए, जन्मदिन उनका मनावे. त्यांच्याबद्दल आपले विचार व्यक्त करण्यासाठी आमच्या शाळेचे शिक्षक शिक्षिका आता व्यासपीठावर यावे अशी विनंती. मित्रांनो, या चारोळ्या तुमचे सूत्रसंचालन अधिक सुंदर बनवतील. आता बक्षीस वितरण कार्यक्रम. महात्मा गांधीजी ही सूचना आहे. महात्मा गांधीजी व लाल बहादूर शास्त्री जयंतीनिमित्त तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धा जसे चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, देशभक्ती, गीत गायन स्पर्धा राबवल्या असतील तर त्या स्पर्धेचे बक्षीस वितरण या ठिकाणी करू शकता. जर हे कार्यक्रम बक्षीस वितरणाचं नसेल तर तुम्ही हे गाळून पुढच्या कार्यक्रमाला जाऊ शकता. यामधील विजेते यांची यादी तयार ठेवणे गरजेचे आहे. यावेळी कोणी कोणाला बक्षीस वितरण करावं हे सांगणे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. नसल्यास बक्षीस वितरण कार्यक्रम आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका हे करून देतील असे सांगणे. धन्यवाद. यानंतर मान्यवर किंवा प्रमुख वक्त्यांचे भाषण. तेज तुमचं आहे सूर्यचंद्राहूनही जास्त, तुमच्या बोलण्याच्या शब्दातच आहे संपूर्ण जीवनाचं शास्त्र. त्यासाठीच तर आहे मान प्रमुख वक्त्यांचा. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते श्री सौ यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांच्या ज्ञानकुंभातील बोधामृत आमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावे आणि विद्यार्थ्यांना त्यांच्या आयुष्यात यशस्वी होण्यासाठीची सूत्रे सांगून मार्गदर्शन करावे, जेणेकरून तुमचे प्रेरक व अनमोल विचार आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकेल. तुमच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा द्यावी अशी विनंती. धन्यवाद. यानंतर अध्यक्षीय भाषण. ज्ञानकुंभ रिकामा करून राष्ट्रहिताचे ज्ञान द्यावे, बोधामृत पाजून आम्हास उपकृत करावे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी आपले अध्यक्षीय भाषण करावे असे विनंती करतो करते. धन्यवाद. मित्रांनो, आवडत असेल तर सबस्क्राईब करा. आभार प्रदर्शन. अतिथींच्या येण्याने कार्यक्रमाला शोभा आली, आपल्या मार्गदर्शनाने आम्हाला नवी दिशा मिळाली आणि शेवटी आभार प्रदर्शनाची वेळ आली. मी आमच्या शाळेतील सहशिक्षक शिक्षिका यांना विनंती करते की त्यांनी उपस्थित सर्वांचे आभार मानावे. जर तुम्हीच सूत्रसंचालकच आभार प्रदर्शन करत असाल तर त्याचे स्वरूप याप्रमाणे असेल. थेंबा थेंबाने तलाव भरतो, फुला फुलाने बाग सजते, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. इथे उपस्थित कार्यक्रमाचे शिल्पकार त्यांचे मानलेच पाहिजे आभार. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी आपला बहुमूल्य वेळ देऊन आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहून आमच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून प्रेरणा देऊन आमच्या विद्यार्थ्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडविला, त्याबद्दल आमच्या शाळेच्या वतीने, मुख्याध्यापकांच्या वतीने, सर्व शिक्षक, विद्यार्थी, व्यवस्थापकांच्या वतीने मी आभारी आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक वर्गाने एकजुटीने काम केले, त्यासाठी त्यांचे मी शाळेच्या वतीने, विद्यार्थ्यांच्या वतीने आभारी आहे. त्याचबरोबर आतापर्यंत झालेले हे कार्यक्रम अगदी शांतचित्ताने लक्ष देऊन प्रत्येक गोष्ट मनापासून लक्षपूर्वक ऐकून भविष्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहणारे आमचे विद्यार्थी यांचे सुद्धा मी आमच्या शाळेच्या वतीने आभारी आहे. आणि आजचे हे कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांनी मदत केली त्या सर्वांचे मी सर्व शिक्षक, विद्यार्थी, शाळा व्यवस्थापक यांच्याकडून आभार मानतो.
धन्यवाद. याचबरोबर आजचा हा कार्यक्रम इथेच संपला असे घोषित करतो करते. मित्रांनो, सूत्रसंचालनातील काही चारोळ्या, काही भाग तुमच्या आवश्यकतेनुसार, गरजेनुसार तुम्ही बदल करू करून घेऊ शकता. धन्यवाद. तुम्हाला हे व्हिडिओ आवडल्यास किंवा उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुमचं सूत्रसंचालन कसं झालं. धन्यवाद.